नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतलेली होती कापूस आणि सोयाबीन या पिकांकरिता हेक्टरी 5000 रुपये एवढं अर्थसहाय्य मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 मध्ये आपल्या शेतीच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी ॲपद्वारे त्या पिकांची नोंद केलेली असेल त्याच शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, काही डॉक्युमेंट्स तुम्हाला सादर करायचे आहेत आपल्या कृषी कार्यालयात. तर त्यामध्ये सांगताना आपण एक संमतीपत्र सांगितलेलं होतं, म्हणजे आधार ऑथेंटिकेशन संमतीपत्र. आणि दुसरं एक होतं की जे शेतकरी सामायिक शेती करतात किंवा एकापेक्षा जास्त नावं त्यांच्या सातबाऱ्यावर असतात त्या शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र सादर करायचे आहेत. तर ते सुद्धा आपण सांगितलं होतं. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला आणखी दोन डॉक्युमेंट्स या ठिकाणी सादर करायचे आहेत. तर ते कुठले आहेत हे बघूया आपण. बघा, पहिलं आपलं संमतीपत्र, ज्याचा फॉर्मॅट आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरं आपलं आहे सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे मित्रांनो तुमचं आधार कार्ड, त्यावरती तुमची स्वाक्षरी असणं गरजेचं आहे. त्यानंतर बँक पासबुक, त्याची पण एक झेरॉक्स आपल्याला सादर करायची आहे. तर मित्रांनो, बँक पासबुक जे आहे ना ते त्याला आधार लिंक असलं पाहिजे, म्हणजे जे काही निधी जमा होईल तो तुमच्या आधार लिंक अकाउंटमध्ये जमा होईल. त्यामुळे हे एकदा कन्फर्म करायचं, खात्री करायची की आपलं जे बँक पासबुक आपण देतो आहे ते आपल्या आधार कार्डला लिंक आहे. आणि मित्रांनो, हे जे डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला तुमच्या गावाचे कृषी मित्र असतात, जसं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प होता ज्याला आपण पोकरा म्हणतो, त्या अंतर्गत जे कृषी सेवक किंवा कृषी मित्र कार्यरत होते त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही हे डॉक्युमेंट देऊ शकता किंवा थेट आपल्या तालुका कृषी कार्यालयात आपण हे जे चार कागदपत्र आहेत ते सबमिट करू शकता. तर मित्रांनो, गावनिहाय याद्या ज्या आहेत त्या या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि आपापल्या गावात या याद्या ज्या आहेत त्या तलाठी कार्यालयात जे कोतवाल असतात त्यांच्याकडे किंवा जे CSC centre चालक असतात त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर आपल्याला ती यादी बघायची आहे, त्यामध्ये तुमचं नाव असायला पाहिजे. पण एक बाब लक्षात ठेवायची आहे की ज्या शेतकऱ्यांनी 2023 खरीप हंगाम यामध्ये ई पीक पाहणी केलेली आहे आणि ई पीक पाहणीच्या ॲपच्या माध्यमातून ज्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीन आणि कापूस हे घटक असणं महत्त्वाचं आहे त्याच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.